सर, अकोलेकर मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल आपल्या RRCच्या माध्यमातून?
आपला देश हा लोकशाही देश आहे. लोकशाहीच्या आधारेच आपले सर्व ठिकाणचे कारभार चालतात. केंद्र सरकार लोकशाही मार्गाने निवडून येतं, राज्य सरकार लोकशाही मार्गाने निवडून येतं आणि लोकशाहीतला हा तिसरा स्तर जो आहे स्थानिक स्वराज्य संस्था, या ठिकाणी सुद्धा लोकप्रतिनिधींच्या माध्यमातूनच इथला कारभार व्हावा हेच आपल्याला अपेक्षित आहे. मी सर्व शहरवासियांना जे 18 वर्षापेक्षा जास्त वयाचे आहेत आणि ज्यांच्या मतदार यादीमध्ये नाव आहे, अशा 1 जुलै 2025 रोजीच्या तारखेला ज्यांचं मतदार यादीत नाव होतं अशांची मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे. आपल्या शहरामध्ये जवळजवळ 5.5 लाख मतदार आहेत. या सर्व मतदारांना मी आवाहन करेल की आपण अवश्य मतदान करावं. आपलं एक मत आपल्या विकासाला चालना देणार असेल, आपली लोकशाही सुदृढ करणार असेल. हा लोकशाहीचा आपला जो उत्सव आहे तो सेलिब्रेट करण्यासाठी प्रत्येक युवकापासून वृद्धांपर्यंत सर्व भगिनींनी आणि वृद्ध मातांनी, आजी आजोबा या सर्वांनी मतदारामध्ये हिरिरीनं भाग घ्यावा आणि आपलं मतदानाचं प्रमाण वाढलं पाहिजे, प्रत्येकाचा त्यामध्ये सहभाग असला पाहिजे. सर्वांनी अवश्य मतदान करावं असं मी अकोलेकरांना RRCच्या माध्यमातून आवाहन करतो.